नमस्कार, LOKSANDESH NEWS चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. पाहुयात आजची विशेष बातमी.
वेगवेगळ्या घटनेतील संकटग्रस्त पीडित महिला न्यायालयाच्या आदेशाने सखी वन स्टॉप सेंटरमध्ये काही दिवसांच्या निवाऱ्यासाठी ठेवल्या जातात. अशाच काही महिला बुलढाणा येथे होत्या. शेगाव येथे अवैध वेश्या व्यवसायात अटक केलेल्या परराज्यातील दोन महिला सखी वन स्टॉप सेंटरमध्ये अठ्ठावीस ऑक्टोबर रोजी दाखल झाल्या होत्या. त्या महिला आज सकाळी पळून गेल्या आणि त्या पळून जाण्यात यशस्वी झाल्याची धक्कादायक घटना समोर आली. या संदर्भात बुलढाणा शहर पोलीस ठाण्यात तक्रार दाखल करण्यात आली आहे. या सखी वन स्टॉप सेंटरमधून महिला पळून जाण्याची ही तिसरी घटना आहे.
आज सकाळी सातच्या दरम्यानमध्ये सखी वन स्टॉप सेंटरमध्ये दोन महिला या न्यायालयाच्या आदेशाने दाखल झालेल्या होत्या आणि सकाळी आज सकाळी त्यांनी सात वाजता झोपेतून उठल्यानंतर सखी वन स्टॉप सेंटरच्या मागच्या खोलीमधील खोलीतनं त्यांनी गज तोडून त्या ठिकाणी त्या बाहेर पडल्या आहेत आणि त्यांची तक्रार माहीत झाल्यानंतर लगेच माहीत झाल्यानंतर आपण त्यांचा शोध घेतला आणि त्या सापडून आल्या नाही म्हणून आता पोलीस स्टेशनला तक्रार दिली आहे. पुढील कार्यवाही त्या ठिकाणी सुरू आहे.
अ, कुठल्या घटनेमध्ये ह्या महिला या ठिकाणी?
या अनैतिक व्यापारामध्ये शेगाव या ठिकाणी सापडलेल्या होत्या आणि पोलिसांकडनं त्या न्यायालयामध्ये दाखल करून न्यायालयाच्या आदेशाने आपल्याकडे दाखल झालेल्या होत्या.